S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
S B N मराठीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये, महापालिकेचं महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आलो आहोत SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अठरा या ठिकाणी. या ठिकाणचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे, काय विकास झालेला आहे, नेमकं इथले आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी कशा पद्धतीने निधी आणून इथं विकास केलेला आहे, उमेदवारांचं मत काय, निवडून आले तर ते उमेदवार कशा पद्धतीने या प्रभागाचा विकास करतील, त्यांचं विजन काय असणार आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत उमेदवार.
म्हणजे.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक अठरामधील आम्ही अधिकृत उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यसम्राट आमदारांच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढवतोय. प्रभाग क्रमांक अठरामध्ये जे नगरसेवकांनी काहीही काम केलं नाही, त्यांचा साधा एखादा बोर्डसुद्धा लागला नाही, तर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड रस्त्यासाठी निधी खर्च केलेला आहे. या परिसरामध्ये पंचवीस कोटीचं नाट्यगृह मंजूर केलेलं आहे. आमच्या वचननाम्यामध्ये प्रभाग क्रमांक अठरा हा सांडपाणी मुक्त, ड्रेनेज मुक्त, घर तिथं रस्ता आणि घर तिथं गटर असा आमचा वचननामा आहे. आम्ही चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून दोनशे कोटी रुपये जे आज महाराष्ट्र सरकारनं दिलेले आहेत प्रभागासाठी, त्याच्या माध्यमातून संपूर्ण प्रभागाचा आम्ही विकास करणार आहोत, नंदनवन करणार आहोत. या प्रभागामध्ये क्रीडांगण नाही, लहान मुलांना खेळायला कुठल्याही प्रकारचा बगीचा नाही, ज्येष्ठ नागरिकांना काही नाही. ह्या नगरसेवकांनी काही या ठिकाणी केलेलं नाही. तर आम्ही सगळीजण आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली जे काम कधी झालं नाही अशा पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. भ्रष्टाचार मुक्त प्रभाग हा भविष्यात असेल आणि जे काम जे नगरसेवकांनी केलं नाही या ठिकाणी बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम आम्ही या प्र संपूर्ण लिंगायत बांधवांच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत. नाट्यगृहाच्या माध्यमातून या ठिकाणी भाजी मंडई आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी चंद्रकांत दादांनी उद्घाटन करून चालू केली. ह्या लोकांनी फक्त पक्ष बदलणे, नेते बदलणे एवढ्याशिवाय दुसरं काही काम केलेलं नाही.
इथं पाहता सर्वात मोठं जे विस्तारित भाग आहे, रस्तेसुद्धा छोटे छोटे आहेत, गटारीसुद्धा उघड्या दिसतात, गुंटेवारीचा भाग आहे, याकडे आपण कसं बघतो?
आम्ही ह्या नगरसेवकांनी जे काम केलेलं नाही आणि जे नागरिकांना आवश्यकता आहे, जे मूलभूत गरजा आहेत त्या आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहे. संपूर्ण विकास निधी या हनुमान नगरमध्ये विस्तारी भागामध्ये आम्ही खर्च करणार आहे. गुंटेवारीमध्ये छोटे छोटे लोक गोरगरीब कष्टकरी गरीब राहतात, त्यांना फसवण्यात या ठिकाणी या नगरसेवकांनी काम केलं आहे. जे गुंटेवारी प्रमाणपत्रासाठी पाच हजार रुपये लागतात, ह्या लोकांनी पन्नास पन्नास हजार रुपये गोरगरिबांच्या घेऊन प्रचंड मोठं ग गरिबांची फसवणूक केल्या, भ्रष्टाचार केला आहे. त्यांच्यावर आम्ही शंभर टक्के या ठिकाणी कारवाई करून त्यांचा सगळा पडदा आम्ही उघड करणार आहे.
या अगोदरच्या नगरसेवकांनी इथल्या नागरिकांना फसवलेलं आहे, पण मात्र आम्ही आल्यावर विकासाचंच काम करणार आहे असे या इथले उमेदवार म्हणतात. काही महिला उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
मला मला इथला म्हणजे विकास चांगला करायचा आहे हनुमाननगरचा. म्हणजे आमच्या इथला विस्तार भाग कसा आहे की रस्ते नाही, गटार नाही आहेत, पूर्ण गटार पूर्ण उघडे आहेत, बाग नाही, बगीचा नाही आहे. इथला महिला साहेब म्हणजे हॉटेलमध्ये कामाला जाणार आहे सगळ्या, तर त्यांच्यासाठी मला एक महिलांसाठी काय तर काम करायचं आहे. इथं लहान मुलांसाठी बाग बगीचा करायचा आहे, रस्ता गटारी करायचे आहेत. मी त्यासाठी इथं उभारलेला आहे. तर मी त्यांच्यासाठी काम भरपूर करणार निवडून आल्यानंतर, मी एवढंच सांगतो.
आणखीन काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या.
नमस्कार नमस्कार माझं नाव गाथा रोहित जगदाळे आहे. तर आम्ही इथे लोकांना पाण्याच्या खूप समस्या आहेत, स्वच्छ पाणी येत नाही आहे, पाण्यामधून घाण वास येतो आहे. तर आम्ही त्यांना स्वच्छ पाणी पुरेपूरपणे देणार आहे. काही लोकांना तर पाणीच येत नाही आहे, तर इथं आपल्या भागामध्ये पाण्याची टाकी उभारण्यात येणार आहे. आणि श शाळांमध्ये महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये मुलांचे ॲडमिशन्स खूप कमी होत आहे, तर ते डिजिटल शाळा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
या SANGLI शहरचे विद्यमान आमदार जे गाडगीळ आहेत त्यांनी कशा पद्धतीने निधी आणलेला आणि या प्रभागाचा विकास केलेला आहे का नाही हे उमेदवाराकडून जाणून घेऊयात.
आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी ह्या प्रभागामध्ये पंचावन्न ते साठ पंचावन्न ते साठ कोटी रुपये आत्तापर्यंत खर्च केलेले आहेत. जे काम झालं आहे ते आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. स्वच्छ पाणी, मुबलक पाणी, प्रत्येक घरामध्ये चोवीस तास पाणी मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण समस्या त्यांच्या जाणून घेणार आहोत.
माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि डबल ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं. डबल झालं फक्त मी पहिल्यापासून राजू अण्णा गवळी यांचा मी कट्टर कार्यकर्ता आहे. लहानापासून मी त्यांच्या घरात मोठा झालो आहे. आणि रोहित जगदाळे यांचा माझा माझा संपर्क चांगला आहे, दोस्त माझा आहे. ती ही पहिल्यांदा तीन महिला उभारल्यात इलेक्शनला.
ह्या तीन महिला आणि शैलेशभाऊ पवार यांना निवडून द्यावं माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. आणि का म्हणजे तिने कामासाठी आम्हाला अण्णा माझा ना अण्णा माहीत होते, हॉस्पिटलमध्ये होते, कुठल्या गोष्टी असू दे, अण्णा पहिला माझ्यासाठी पहिला होते आणि सगळ्या गावासाठी हनुमानासाठी पहिला अण्णा होते.
का म्हणून निवडून द्यावं?
आणि अण्णा हा तुम्ही हनुमान कुठून जावा कुठून जावा हनुमान नगर हे पूर्ण एरिया बघा, अण्णा म्हणलं तर पहिला नाव अण्णाच असतं, राजू गवळी अण्णा गवळी आणि शामरावनगरमध्ये रोहित जगदाळे ही दोन माणसं असतात. आणि शैलेशभाऊ पवार पण आता आत्ता मी संपर्कात मी आलो, आता शैलेशभाऊ पवारांचं पण नाव मार्केटला आता. आणि बिस्मिल्ला शेख आहेत ना, त्यांचे वडील आहेत ना, मिस्टर मिस्टर आजी शेख, तिने पण आता काम करल्या तिने मार्क माझा हिने फक्त या तीन महिला आणि एक उमेदवारांना निवडून द्यावं आमची इच्छा आहे.
आता काही उमेदवार आहेत, त्यांचं नेमकं निवडून आल्यानंतर त्यांचं व्हिजन काय असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आम्ही निवडून आल्यानंतर पूर्णपणे आम्ही जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं आहे, सांडपाणी मुक्त प्रभाग, ड्रेनेज मुक्त प्रभाग, चोवीस तास स्वच्छ मुबलक पाणी आणि घर तिथं रस्ता, घर तिथं गटर, ही प्रामुख्याने इथल्या नागरिकांची मागणी आहे. कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम, कुठलीही टक्केवारी न घेता आम्ही एक चांगला विकास करणार आहोत.
आपण पाहिलं आहे की या प्रभागामध्ये खूप मोठे विस्तारित भाग आहे, समस्या प्रचंड आहेत. याच्या अगोदर नगरसेवकाने कोणतेही काम केले नाही असा यांचा आरोप आहे. गटारीच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, जर का आम्हाला इथल्या नागरिकांनी निवडून दिलं तर प्रथम आम्ही इथला विकास करणार असं या सगळ्यांचं मत आहे.